मनसेकडून आपण या ठिकाणी टोल नाक्याच्या अ, सर्वेक्षण केले होते, त्याची पाहणी करण्यासाठी काय निकाल, म्हणजे नेमके काय अपेक्षित आहे?
आता आम्ही पंधरा दिवसासाठी काउंटिंग करणार आहोत गाड्यांचं आणि अ, आत्ताचा असा रेशो आहे की दिवसाला फक्त दहिसर टोलवरती एक लाख गाड्या पास होतात, त्याच्यात लाईट व्हेकलपासून हेवी व्हेकलपर्यंत आहे. मला असं वाटतं की आता चॅनलवाल्यांनीच मल्टिप्लाय करावं की लाईट व्हेकलला किती रेट आहे, तुम्हालाही माहिती आहे हेवी व्हेकलला किती रेट आहे. जसं मी परवा नवी मुंबईला बोलले की ह्या पाच मुंबईच्या एंट्री पॉईंटचे जे टोलवरती कलेक्शन आहे ना, त्याच्यात अख्ख्या महाराष्ट्रातले रस्ते कॉन्क्रीटचे होऊ शकतात जर करप्शन नाही झालं आणि जर राज्यकर्त्यांच्या मनात आलं तर ते करू शकतात, पण ते क- करत नाहीये. म्हणजे इतकी दुःखद आहे की आम्ही एवढी कोकणची जागर यात्रा करून मंत्र्यांनी आश्वासन देऊन अजूनही एक वे कंप्लीट झालेला नाहीये. त्याच्यात कोकणमध्ये बनता बनता बनणारा पूल पडलाय. म्हणजे जर बनणारा पूल पडत असेल तर तुम्ही इमॅजिन करा की कंप्लीट झाल्यानंतर किती फास्ट खड्डे पडतील, किती फास्ट. म्हणजे कशासाठी मग हे कामं करताय? मग ते सगळेच पैसे घरीच न्या ना, लोकांच्या तो चेहऱ्यावरती मुलं हे तरी कशाला करताय? म्हणजे टोटल पैशाचा, आपल्या टॅक्स पेयरच्या पैशाचा हा अपव्यय आहे असं वाटतं. पक्षात मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, स्वतःहून स्वेच्छेने सगळी मुलं येतात आणि स्वेच्छेने कामं करतात. म्हणजे तरी ह्यावेळेला मी असं म्हणेन की आम्ही त्यांना ब बसायला जागा दिली आहे. पंधरा वर्षापूर्वी आम्ही जेव्हा सर्वेक्षण केलं होतं, जेव्हा चौसष्ट पासष्ट टोल बंद झाले होते, तेव्हा ही सगळी मुलं रस्त्यावरती बसून धूळ, ऊन, पाऊस त्याच्यात त्यांनी काउंटिंग केलं. त्यामुळे त्याच्या त्यावेळेला तर त्यांचं अजूनच कौतुक की त्यावेळेला रस्त्यावर उन्हात बसून केलं होतं. इथे ह्यावेळेला जरा त्यांना बेटर ऑप्शन दिलाय.